या राज्यामध्ये जे विकासाचं काम करण्याची, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. त्यामुळे जे अडीच वर्षामध्ये जे राज्यात काम झालं, विकास झाला, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके भाऊ असतील, अनेक लोकांना, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांनाच या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्या सरकारने केलं. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय दैदिप्यमान असा विजय, दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती महायुतीच्या या राज्यातल्या जनतेने दिली आहे. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि सगळ्यांचीच गणितं जी आहेत, समीकरणं, राजकीय समीकरणं मोडून काढली आणि ज्यांना सरकार येण्याची स्वप्न पडत होती ती स्वप्न धुळीस मिळवली आणि खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये महाविकास आघाडी चा चारीमुंड्या चित आमच्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनीच मिळून केला आणि म्हणूनच जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना करील. यापुढे देखील आता आपण पाहतोय की महायुतीची दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक टीम म्हणून आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की त्याच वेगाने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने महायुतीचा कारभार या राज्यामध्ये आपण करतोय आणि म्हणून यावर विश्वास ठेवून हे सर्व मंडळी उबाठातून, काँग्रेसमधून, इतर पक्षातून शिवसेनेमध्ये येते आहे. हा जो काही येण्याचा ओघ आपण पाहतोय, दर तुम्ही सगळे साक्षीदार आहात पत्रकार, म्हणजे दररोज शिवसेनेमध्ये प्रवेश आणि शिवसेना पक्षामध्ये येण्याचा जो काही ओढा आहे तो एका विश्वासाने हे सगळे लोक येत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातून विविध भागातून, विविध जिल्ह्यातून लोक येत आहेत. आज यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर हे सगळे लोक एकत्र येत आहेत. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी मगाशी सांगितलं, एक लँडस्लाईड विक्टरी, लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलेला आहे आणि म्हणून लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची दमदार वाटचाल सुरू झालेली आहे आणि महायुतीचा भगवा डौलाने या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील फडकेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणूनच हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी इतर पक्षातून शिवसेने शिवसेनेत सामील होत आहेत. संजय राठोड यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हे कालपासून सगळे लोक प्रवेशासाठी मुंबईत येऊन थांबलेले आहेत.
काल कालपासून.
मला हां कालपासून आणि मी दिल्लीला गेल्यामुळे त्याने आतापर्यंत ते थांबले आणि आता साडे अकरा वाजता त्यांचा प्रवेश होतो आहे. खरं म्हणजे हे प्रेम जे आपण सगळ्यांनी मला दिलेलं आहे, हे प्रेम खऱ्या अर्थाने मी हा जो काही विश्वास तुम्ही दाखवला आहे, हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून करेल असा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सर, हिंदीमध्ये एक सवाल सर, जो है थाने थाने
सर सर
आज यवतमाळ यवतमाळ जिले में से उबाठा, कांग्रेस, अन्य पार्टी के सभी पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. मैं संजय राठौड़ जी को धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं. उनके मार्गदर्शन में इतने बड़े पैमाने पे नगराध्यक्ष हो, नगर सेवक हो, जिला परिषद सदस्य हो, कृषि उत्पन्न बाजार समिति के पदाधिकारी हो, कांग्रेस के पदाधिकारी हो, सभी लोगों ने आज शिवसेना ज्वाइन कर ली है. एक विश्वास जताया है. उनको पता है कि शिवसेना दिया हुआ शब्द को आगे बढ़ाती है. बाला साहब ठाकरे जी, आनंद दिघे साहब के विचार को आगे बढ़ाने का काम शिवसेना कर रही है और इसलिए जो काम ढाई साल में मुख्यमंत्री के रूप में करने का सौभाग्य मुझे प्राप्त हुआ, उसको इस राज्य की जनता ने, मेरी लाडली बहना हो, लाडले भाई हो, लाडले किसान हो, सभी लोगों ने भर भर के आशीर्वाद महायुति को दिया और महायुति को लैंडस्लाइड मैंडेट विक्ट्री राज्य में मिली है. और ऐसी ही विक्ट्री, ऐसा ही विजय ये आगे आने वाले स्थानीय स्थानिक आपल्या ज्या काही लोकल बॉडी इलेक्शन है उसमें भी ऐसा ही विजय प्राप्त होगा, ऐसा विश्वास मैं जताता हूँ यहाँ पर. इसलिए अब सब कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. उनको पता है डेवलपमेंट करना, विकास करना ये शिवसेना करती है और दिया हुआ शब्द का पालन करना ये शिवसेना करती है. और इसीलिए इतने बड़े पैमाने में कई लोग, हजारों की संख्या में, लाखों की संख्या में लोग आ रहे हैं और उनका मैं स्वागत कर रहा हूँ.
सर, माणिकराव कोकाटेंचं जे खातं आहे ते बदलण्यात आलेलं आहे, ते आता दत्तामामा भरणेंना देण्यात आलेलं आहे. हा सगळ्यात मोठा बदल येतो, कारण मागील अनेक दिवसांपासून शेतकरी जे आहेत ते संतापाची लाट पसरली होती आणि आता हा सरकारने निर्णय घेतलेला आहे.
याच्यामध्ये सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी, अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे. आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या महायुती सरकारमध्ये केलं. मला वाटतं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना, मग ते नुकसान भरपाई असेल, इतर सोयीसुविधा असतील, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत. यापुढे देखील महायुती हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार आहे.
सर, कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खरं तर अर्जुन खोतकर यांच्या विरोधातले ते आमदार होते किंवा ते विरोधी उमेदवार होते, मात्र असे उमेदवार भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. कारण आधी शंभूराज देसाई यांच्या समोरचे पाटणकर गेलेले आहेत आणि आता गोरंट्याल, त्यामुळे कुठेतरी भाजपमधून
एक प्रकारे महायुतीची ताकद वाढते आहे, त्यामुळे महायुती आज दोनशे बत्तीस जागा जिंकलेली महायुती आहे. आणि यापुढे देखील मला वाटतं विरोधी पक्षामध्ये कोण शिल्लक राहील की माहीत नाही मला, परंतु एक ही एक नांदी आहे की महायुतीवर विश्वास दाखवण्याचं काम लोक करतायत. म्हणजे गेले अडीच वर्ष महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये जे विकासाचं काम करण्याची, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. त्यामुळे जे अडीच वर्षामध्ये जे राज्यात काम झालं, विकास झाला, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके भाऊ असतील, अनेक लोकांना, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांनाच या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्या सरकारने केलं. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय दैदिप्यमान असा विजय दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती महायुतीच्या या राज्यातल्या जनतेने दिली आहे. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि सगळ्यांचीच गणितं जी आहेत, समीकरणं, राजकीय समीकरणं मोडून काढली आणि ज्यांना सरकार येण्याची स्वप्न पडत होती ती स्वप्न धुळीस मिळवली आणि खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये महाविकास आघाडी चा चारी मुंड्या चित आमच्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनीच मिळून केला. आणि म्हणूनच जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना करील. यापुढे देखील आता आपण पाहतोय की महायुतीची दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक टीम म्हणून आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की त्याच वेगाने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने महायुतीचा कारभार या राज्यामध्ये आपण करतोय आणि म्हणून यावर विश्वास ठेवून हे सर्व मंडळी उबाठातून, काँग्रेसमधून, इतर पक्षातून शिवसेनेमध्ये येते आहे. हा जो काही येण्याचा ओघ आपण पाहतोय, दर तुम्ही सगळे साक्षीदार आहात पत्रकार, म्हणजे दररोज शिवसेनेमध्ये प्रवेश आणि शिवसेना पक्षामध्ये येण्याचा जो काही ओढा आहे तो एका विश्वासाने हे सगळे लोक येत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातून विविध भागातून, विविध जिल्ह्यातून लोक येत आहेत. आज यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर हे सगळे लोक एकत्र येत आहेत. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी मगाशी सांगितलं, एक लँडस्लाईड विक्टरी, लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलेला आहे आणि म्हणून लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची दमदार वाटचाल सुरू झालेली आहे आणि महायुतीचा भगवा डौलाने या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील फडकेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणूनच हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी इतर पक्षातून शिवसेने शिवसेनेत सामील होत आहेत. संजय राठोड यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हे कालपासून सगळे लोक प्रवेशासाठी मुंबईत येऊन थांबलेले आहेत.
काल कालपासून.
मला हां कालपासून आणि मी दिल्लीला गेल्यामुळे त्याने आतापर्यंत ते थांबले आणि आता साडे अकरा वाजता त्यांचा प्रवेश होतोय. खरं म्हणजे हे प्रेम जे आपण सगळ्यांनी मला दिलेलं आहे, हे प्रेम खऱ्या अर्थाने मी हा जो काही विश्वास तुम्ही दाखवला आहे, हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून करेल असा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सर, हिंदीमध्ये एक सवाल है.
सर, सर, मी मराठी.
जो है स्थानीय स्थानीय
आज यवतमाळ यवतमाळ जिले में से उबाठा, कांग्रेस, अन्य पार्टी के सभी पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. मैं संजय राठौड़ जी को धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं. उनके मार्गदर्शन में इतने बड़े पैमाने पे नगराध्यक्ष हो, नगर सेवक हो, जिला परिषद सदस्य हो, कृषि उत्पन्न बाजार समिति के पदाधिकारी हो, कांग्रेस के पदाधिकारी हो, सभी लोगों ने आज शिवसेना ज्वाइन कर ली है, एक विश्वास जताया है. उनको पता है कि शिवसेना दिया हुआ शब्द को आगे बढ़ाती है. बाला साहब ठाकरे जी, आनंद दिघे साहब के विचार को आगे बढ़ाने का काम शिवसेना कर रही है और इसलिए जो काम ढाई साल में मुख्यमंत्री के रूप में करने का सौभाग्य मुझे प्राप्त हुआ, उसको इस राज्य की जनता ने, मेरी लाडली बहना हो, लाडले भाई हो, लाडले किसान हो, सभी लोगों ने भर भर के आशीर्वाद महायुति को दिया और महायुति को लैंडस्लाइड मैंडेट विक्ट्री राज्य में मिली है. और ऐसी ही विक्ट्री, ऐसा ही विजय ये आगे आने वाले स्थानीय स्थानिक आपल्या ज्या काही लोकल बॉडी इलेक्शन है उसमें भी ऐसा ही विजय प्राप्त होगा, ऐसा विश्वास मैं जताता हूँ यहाँ पर. इसलिए अब सब कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. उनको पता है डेवलपमेंट करना, विकास करना ये शिवसेना करती है और दिया हुआ शब्द का पालन करना ये शिवसेना करती है. और इसीलिए इतने बड़े पैमाने में कई लोग, हजारों की संख्या में, लाखों की संख्या में लोग आ रहे हैं और उनका मैं स्वागत कर रहा हूँ.
सर, माणिकराव कोकाटेंचं जे खातं आहे ते बदलण्यात आलेलं आहे, ते आता दत्तामामा भरणेंना देण्यात आलेलं आहे. हा सगळ्यात मोठा बदल येतो, कारण मागील अनेक दिवसांपासून शेतकरी जे आहेत ते संतापाची लाट पसरली होती आणि आता हा सरकारने निर्णय घेतलेला आहे.
याच्यामध्ये सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी, अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या महायुती सरकारमध्ये केलं. मला वाटतं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना, मग ते नुकसान भरपाई असेल, इतर सोयीसुविधा असतील, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत. यापुढे देखील महायुती हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार आहे.
सर, कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खरं तर अर्जुन खोतकर यांच्या विरोधातले ते आमदार होते किंवा ते विरोधी उमेदवार होते, मात्र असे उमेदवार भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत, कारण आधी शंभूराज देसाई यांच्या समोरचे पाटणकर गेलेले आहेत आणि आता गोरंट्याल, त्यामुळे कुठेतरी भाजपमधून
एक प्रकारे महायुतीची ताकद वाढते आहे, त्यामुळे महायुती आज दोनशे बत्तीस जागा जिंकलेली महायुती आहे आणि यापुढे देखील मला वाटतं विरोधी पक्षामध्ये कोण शिल्लक राहील की माहीत नाही मला, परंतु एक ही एक नांदी आहे की महायुतीवर विश्वास दाखवण्याचं काम लोक करतायत. म्हणजे गेले अडीच वर्ष महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये जे विकासाचं काम करण्याची, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. त्यामुळे जे अडीच वर्षामध्ये जे राज्यात काम झालं, विकास झाला, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके भाऊ असतील, अनेक लोकांना, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांनाच या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्या सरकारने केलं. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय दैदिप्यमान असा विजय दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती महायुतीच्या या राज्यातल्या जनतेने दिली आहे. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि सगळ्यांचीच गणितं जी आहेत, समीकरणं, राजकीय समीकरणं मोडून काढली आणि ज्यांना सरकार येण्याची स्वप्न पडत होती ती स्वप्न धुळीस मिळवली आणि खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये महाविकास आघाडी चा चारी मुंड्या चित आमच्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनीच मिळून केला आणि म्हणूनच जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना करील. यापुढे देखील आता आपण पाहतोय की महायुतीची दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक टीम म्हणून आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की त्याच वेगाने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने महायुतीचा कारभार या राज्यामध्ये आपण करतोय आणि म्हणून यावर विश्वास ठेवून हे सर्व मंडळी उबाठातून, काँग्रेसमधून, इतर पक्षातून शिवसेनेमध्ये येते आहे. हा जो काही येण्याचा ओघ आपण पाहतोय, दर तुम्ही सगळे साक्षीदार आहात पत्रकार, म्हणजे दररोज शिवसेनेमध्ये प्रवेश आणि शिवसेना पक्षामध्ये येण्याचा जो काही ओढा आहे तो एका विश्वासाने हे सगळे लोक येत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातून विविध भागातून, विविध जिल्ह्यातून लोक येत आहेत. आज यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर हे सगळे लोक एकत्र येत आहेत. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी मगाशी सांगितलं, एक लँडस्लाईड विक्टरी, लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलेला आहे आणि म्हणून लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची दमदार वाटचाल सुरू झालेली आहे आणि महायुतीचा भगवा डौलाने या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील फडकेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणूनच हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी इतर पक्षातून शिवसेने शिवसेनेत सामील होत आहेत. संजय राठोड यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हे कालपासून सगळे लोक प्रवेशासाठी मुंबईत येऊन थांबलेले आहेत.
काल कालपासून.
मला हां कालपासून आणि मी दिल्लीला गेल्यामुळे त्याने आतापर्यंत ते थांबले आणि आता साडे अकरा वाजता त्यांचा प्रवेश होतो आहे. खरं म्हणजे हे प्रेम जे आपण सगळ्यांनी मला दिलेलं आहे, हे प्रेम खऱ्या अर्थाने मी हा जो काही विश्वास तुम्ही दाखवला आहे, हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून करेल असा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सर, हिंदीमध्ये एक सवाल सर, जो है स्थानीय स्थानीय
सर सर
आज यवतमाळ यवतमाळ जिले में से उबाठा, कांग्रेस, अन्य पार्टी के सभी पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. मैं संजय राठौड़ जी को धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं. उनके मार्गदर्शन में इतने बड़े पैमाने पे नगराध्यक्ष हो, नगर सेवक हो, जिला परिषद सदस्य हो, कृषि उत्पन्न बाजार समिति के पदाधिकारी हो, कांग्रेस के पदाधिकारी हो, सभी लोगों ने आज शिवसेना ज्वाइन कर ली है. एक विश्वास जताया है. उनको पता है कि शिवसेना दिया हुआ शब्द को आगे बढ़ाती है. बाला साहब ठाकरे जी, आनंद दिघे साहब के विचार को आगे बढ़ाने का काम शिवसेना कर रही है और इसलिए जो काम ढाई साल में मुख्यमंत्री के रूप में करने का सौभाग्य मुझे प्राप्त हुआ, उसको इस राज्य की जनता ने, मेरी लाडली बहना हो, लाडले भाई हो, लाडले किसान हो, सभी लोगों ने भर भर के आशीर्वाद महायुति को दिया और महायुति को लैंडस्लाइड मैंडेट विक्ट्री राज्य में मिली है. और ऐसी ही विक्ट्री, ऐसा ही विजय ये आगे आने वाले स्थानीय स्थानिक आपल्या ज्या काही लोकल बॉडी इलेक्शन है, उसमें भी ऐसा ही विजय प्राप्त होगा, ऐसा विश्वास मैं जताता हूँ यहाँ पर. इसलिए अब सब कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. उनको पता है डेवलपमेंट करना, विकास करना ये शिवसेना करती है और दिया हुआ शब्द का पालन करना ये शिवसेना करती है. और इसीलिए इतने बड़े पैमाने में कई लोग, हजारों की संख्या में, लाखों की संख्या में लोग आ रहे हैं और उनका मैं स्वागत कर रहा हूँ.
सर, माणिकराव कोकाटेंचं जे खातं आहे ते बदलण्यात आलेलं आहे, ते आता दत्तामामा भरणेंना देण्यात आलेलं आहे. हा सगळ्यात मोठा बदल येतो, कारण मागील अनेक दिवसांपासून शेतकरी जे आहेत ते संतापाची लाट पसरली होती आणि आता हा सरकारने निर्णय घेतलेला आहे.
याच्यामध्ये सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी, अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे. आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या महायुती सरकारमध्ये केलं. मला वाटतं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना, मग ते नुकसान भरपाई असेल, इतर सोयीसुविधा असतील, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत. यापुढे देखील महायुती हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार आहे.
सर, कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खरं तर अर्जुन खोतकर यांच्या विरोधातले ते आमदार होते किंवा ते विरोधी उमेदवार होते, मात्र असे उमेदवार भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत, कारण आधी शंभूराज देसाई यांच्या समोरचे पाटणकर गेलेले आहेत आणि आता गोरंट्याल, त्यामुळे कुठेतरी भाजपमधून
एक प्रकारे महायुतीची ताकद वाढते आहे, त्यामुळे महायुती आज दोनशे बत्तीस जागा जिंकलेली महायुती आहे. आणि यापुढे देखील मला वाटतं विरोधी पक्षामध्ये कोण शिल्लक राहील की माहीत नाही मला, परंतु एक ही एक नांदी आहे की महायुतीवर विश्वास दाखवण्याचं काम लोक करतायत. म्हणजे गेले अडीच वर्ष महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये जे विकासाचं काम करण्याची, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. त्यामुळे जे अडीच वर्षामध्ये जे राज्यात काम झालं, विकास झाला, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके भाऊ असतील, अनेक लोकांना, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांनाच या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्या सरकारने केलं. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय दैदिप्यमान असा विजय दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती महायुतीच्या या राज्यातल्या जनतेने दिली आहे. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि सगळ्यांचीच गणितं जी आहेत, समीकरणं, राजकीय समीकरणं मोडून काढली आणि ज्यांना सरकार येण्याची स्वप्न पडत होती ती स्वप्न धुळीस मिळवली आणि खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये महाविकास आघाडी चा चारी मुंड्या चित आमच्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनीच मिळून केला आणि म्हणूनच जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना करील. यापुढे देखील आता आपण पाहतोय की महायुतीची दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक टीम म्हणून आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की त्याच वेगाने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने महायुतीचा कारभार या राज्यामध्ये आपण करतोय आणि म्हणून यावर विश्वास ठेवून हे सर्व मंडळी उबाठातून, काँग्रेसमधून, इतर पक्षातून शिवसेनेमध्ये येते आहे. हा जो काही येण्याचा ओघ आपण पाहतोय, दर तुम्ही सगळे साक्षीदार आहात पत्रकार, म्हणजे दररोज शिवसेनेमध्ये प्रवेश.